नमस्कार मी रजिनी फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय युट्यूब पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे बोरवडेत उजव्या कॅनलवरील पूल कोसळला पर्यायी मार्ग नसल्याने शेतकऱ्यांची कुचंबना कागल तालुक्यातील बोरवडे येथील काळीमावाडीच्या उजव्या कॅनलवरील पूल आज सकाळी कोसळला दोन वर्षापासून पुलाच्या पिलरचे दगड कोसळू लागल्याने पूल धोकादायक बनला होता याबाबत वारंवार पाठपुरावा करूनही संबंधित विभागाने याकडे दुर्लक्ष केल्याने अखेर हा पूल ढासळला यामुळे डोंगर भागाकडे जाणारा मार्गच बंद झाल्याने शेतकऱ्यांची कुचंबना होणार आहे या ठिकाणी लवकरात लवकर नवीन पूल उभारावा अशी मागणी शेतकऱ्यांमधून होत आहे काळंबवाडी उजवा कॅनलवर बोरोडेजवळ शेतकऱ्यांना ये जा करण्यासाठी तीस वर्षापूर्वी पूल उभारला होता हा पूल पाण्याच्या माऱ्यामुळे तळ्यातून जीर्ण झाला होता पुलाच्या पिल्हेरला मोठ्या प्रमाणात भेगा पडल्या होत्या याबाबत बोरोडे गावातील शेतकऱ्यांनी पाटबंधारी विभागाकडे वारंवार लेखी तक्रार केली होती मात्र पाटबंधारी विभागाने याकडे दुर्लक्ष केले होते रविवारी सकाळी काही शेतकरी या पुलावरून कालव्याच्या पलीकडे गेले मात्र परत येताना पूल कालव्यात कोसळला असल्याचे दिसले याच दरम्यान एक शेतकरी ट्रॅक्टर घेऊन या पुलावरून येत होता याच वेळी हा पूल कोसळला मात्र दैव बलवत्तर म्हणून मोठी दुर्घटना टळली या भागात परिसरातील शेतकऱ्यांची शेकडो एकर शेती कालव्याच्या पलीकडे असल्याने शेतकऱ्यांना या पुलावरूनच वाहतूक करावी लागते कॅनॉलच्या परिसरात मोठ्या प्रमाणात उसाच्या शेतीचे क्षेत्र आहे त्यामुळे गळीत हंगामात या पुलावरून ऊसाची वाहतूक सुरू असते तर शेती मशागतसाठी हा एकमेव पूल या कालव्यावर आहे मात्र आता तो कोसळल्याने शेताकडे जायचे असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे तात्काळ पाटबंधारी विभागाने या ठिकाणी नवीन पूल उभारावा अन्यथा उग्र आंदोलन करण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे कालव्यावरील पूल पडल्याची माहिती गावात कळताच मोठ्या संख्येने ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली पुलाचे काम आठ दिवसात झाले नाही तर आंदोलन करण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे अशाच रोज रोज नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब व पोर्टल चॅनेलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करायला विसरू नका